अंबरनाथचे आमदार डॉक्टर balaji kinikar यांच्या हत्येचा कट रचण्यात आला होता. त्या संदर्भात दोघांना ताब्यात देखील घेतलेला आहे. ठाण्यामधून त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. स्वतः balaji kinikar आहेत. सर, आजच्या दिवशी लातूरच्या विवाह सोहळ्यात तुमच्या हत्येचा कट रचला अशा प्रकारच्या माध्यमात बातम्या समोर आल्या, दोघांना ताब्यात घेतलंय.
माझे एक कार्यकर्ते आहेत आमचे अंबरनाथचे, त्याला त्याच्या मित्रांनी म्हणजे ज्यांना हा कट माहिती होता त्यांनी आपल्या कुराणावरती आणि आपल्या दोन मुलावरती हात ठेवून सांगितलं की बाबा तू सांग, असं असं एकदम मोठं कांड घडतंय, आमदारांना मारण्याचा कट होतोय. तर लगेच त्यांनी मला 23 तारखेला दुपारी सांगितलं. सांगितल्यानंतर मी त्याला लगेच घेऊन CP साहेबांकडे, ठोंबरे साहेबांकडे आणि क्राईम ब्रांचचे जाधव साहेबांच्याकडे घेऊन गेलो. त्यांना तिथे कल्पना दिली, सर्व माहिती दिली त्यांनी. आणि दिल्यानंतर लगेच जाधव साहेबांच्या आणि ACP साहेब तिथे त्यांनी सांगितलं की साहेब हे आम्हाला अगोदरच माहीत आहे, हा 10-12 दिवसापासून मोठा प्रयत्न चालू आहे हा तुमच्या मागे, आम्ही त्याच्या चौकशीमध्ये अंतिम चौकशीपर्यंत चालू आहे, झालेला आहे, पण बरं झालं तुम्हाला सांगितलं तुम्ही आणि ही जी माहिती दिली आहे काय ॲडिशनल, त्यामुळं आम्हाला त्याचा आता कन्फर्म झालेला आहे. तर आम्ही आज रात्रीच त्यांना संबंधित चौकशी करून त्या जे काय आहे सूत्रधार म्हणा किंवा हे ते त्यांना सगळ्यांना आम्ही ताब्यात घेणार आहोत. लगेच त्यांनी 2 लोकांना त्यांनी पकडलेलं आहे, मला असं क्राईम ब्रांचचे DCP साहेबांनी सांगितलेलं आहे. चौकशी चालू आहे. आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी CP साहेबांशी आणि क्राईम ब्रांचचे DCP यांच्याशी बोलणं झालं आहे. मलाही त्यांचा फोन आला होता, काही काळजी करू नको, काही प्रॉब्लेम काळजी घे, परंतु जे आहे याच्यावरती अंतिमपर्यंत चौकशी करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहे. त्यामुळं ही गंभीर बाब आहे.
सर, हे दोन ताब्यात घेण्यात आलेले काही परिचयाचे आहेत का? राजकीय ह्यांचा काही आहे का कुठं?
अजून काय त्यांचे नावं काय माझ्यापर्यंत आलेले नाहीत, पण मी बघतोय कोण आहेत काय आहेत. तर मी पर्सनली आता इथून गेल्यानंतर बघणार आहे, कारण का शिवसेनेच्या 5 ते 6 नगरसेवकांच्या हत्या झाल्या आहेत. त्यामुळे ही गेले 15-20 वर्षापासून सगळं शांत होतं, परत ते उफळतंय. परंतु आम्ही अंबरनाथकरची जनता आता रस्त्यावर उतरणार आहे.
सर, पोलीस संरक्षणात काही वाढ केली आहे का?
हां, पोलीस संरक्षणात वाढ केली आहे, पोलीस संरक्षण चांगलं आहे आणि पोलीस CP साहेब आणि DCP क्राईमने पोलिसांना पण इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की थोडी काळजी घ्यायची.
संदीप भोसले, साम TV news, Latur.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.